क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
मिळकत कर थकबाकीदारांसाठी अभय योजना, पण जनजागृतीवर कोट्यवधीचा खर्च. पुणे महापालिकेच्या मिळकत कर थकबाकीदारांना दिलासा देण्यासाठी प्रशासनाने अभय योजना सुरू केली आहे. मात्र या योजनेची माहिती थकबाकीदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी पालिकेकडून तब्बल एक कोटी रुपये खर्चून जनजागृती मोहीम राबवली जात आहे. थकबाकीदारांच्या मागणीवरून ही योजना आणणाऱ्या प्रशासनावर आता माहिती पोहोचवण्यासाठी मोठी किंमत मोजण्याची वेळ आली आहे. थकबाकी तेरा हजार कोटींवर. महापालिकेच्या मिळकत कराची थकबाकी सध्या सुमारे तेरा हजार कोटी रुपयांवर पोहोचली आहे. या थकबाकीमुळे महापालिकेच्या तिजोरीवर मोठा ताण आहे. थकबाकीदारांना आकारण्यात आलेल्या दंडाच्या मोठ्या रकमेमुळे अनेक नागरिक थकबाकी भरण्यास टाळाटाळ करत होते, ज्यामुळे दंडाच्या रकमेत सवलत देण्याची मागणी वारंवार केली जात होती. अभय योजना पंधरा नोव्हेंबर ते पंधरा जानेवारी या पार्श्वभूमीवर महापालिकेने नियमित थकबाकीदार असलेल्या सुमारे साडेचार लाख मिळकत कर धारकांना दिलासा देण्यासाठी अभय योजना प्रस्तावित केली आहे. ही योजना पंधरा नोव्हेंबर ते पंधरा जानेवारी या कालावधीत लागू असेल. या योजनेद्वारे महापालिकेस सुमारे साडेतीन हजार कोटी रुपयांचा महसूल जमा होण्याची अपेक्षा आहे. जनजागृतीवर कोट्यवधीचा खर्च. योजनेची माहिती जास्तीत जास्त थकबाकीदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी महापालिका प्रशासनाने मोठा निर्णय घेतला आहे. या जनजागृती मोहिमेवर एक कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. यात रेडिओ, होर्डिंग्ज तसेच विविध माध्यमातून मोठ्या प्रमाणात जाहिराती केल्या जाणार आहेत. एकूण तेरा हजार कोटीच्या थकबाकीपैकी साडेतीन हजार कोटीच्या महसुलाची अपेक्षा असलेल्या योजनेसाठी एक कोटी रुपये जनजागृतीवर खर्च करणे हे प्रशासनासमोरचे आव्हान दर्शवते. थकबाकीदारांना आकर्षित करण्यासाठी आता जाहिरातीचा आधार घ्यावा लागत आहे, असे मत काही तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.